नमस्कार माऊली भक्तांनो, जय गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. आज संकट चतुर्थी आहे. संकट चतुर्थीच्या दिवशी काही सोपे उपाय करून बाप्पाच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना आपण पूर्ण करू शकतो. असे म्हटले जाते की संकट चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्ताच्या जीवनातील अडथळे आणि संकटे दूर होतात. व्रत आणि उपासना व्यतिरिक्त शास्त्रात असे काही उपाय सांगितले आहे जे उपाय करून आपण बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो आणि आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर करू शकतो. आज 21 सप्टेंबर रोजी भाद्रपद महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे. भाद्रपद महिन्यातील संकष्ट चतुर्थी हे विशेष मानली जाते. या दिवशी विधिपूर्वक गणेशाची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की संकट चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात आणि जे संकट चतुर्थीच्या दिवशी हे उपाय केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि जीवनात सुख प्राप्त होते. चला जाणून घेऊया गणेशाला जीवनात सुख प्राप्ती होते. चला जाणून घेऊया गणेशाला प्रसन्न करण्यासाठी सोपे साधे सरळ उपाय. 1. जर आपलं जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, त्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर आज एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन गणपती समोर ठेवावा. ओम विघ्नेश्वराय नमः मंत्र 11 वेळा जपावा. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होते. 2. व्यवसायासंबंधी समस्यापासून मुक्ती हवी असेल तर हे उपाय नक्की करा. गणपती मंदिरात जाऊन हिरवे मुंग दान करावे. गणेश चालिसाचा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. गणपतीला शेंदूर अर्पित करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान बल प्राप्ती होईल. 3. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्याची नियमित पूजा करावी. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. 4. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसापासून अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर मानले जाते. 5. श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदळात हिरवी मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुंगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून गणपतीचा आशीर्वाद मिळवू शकता.
6. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम ग गणपतये नमा मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धीत वृद्धी होईल. माऊली भक्तांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गण गण गणात बोते. श्री गणेशाय नमः.